आणि बॅटरी चेंज करायला गेलेस, बॅटरी चार्जेस आहे 5,000, 5,000, 4, सॉरी, 4,600 रुपयेपर्यंत जाते बॅटरी. त्याचा मोठा फटका पडणार असं मला तरी वाटतं. जाऊन फोन कर, तू फोन कर ना पोचल्यावर. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त असायला हवं. आज जातोय मी नक्षला क्लासमध्ये घेण्यासाठी. 10 वाजलेत, 10चा क्लास सुटतोय आणि 10 मला इथेच वाजलेत. पटापट जातोय. 10:05 झाले ना? हो, 10:05 झाले, पटापट जातोय. चला, मी तुमच्याशी नंतर बोलतो. ए मंकी, काय रे, आज तुला मी आलो गेलो ना, तुला क्लासमधून घेतलंय आणि डायरेक्ट आलो भजी खायला. काय मजा आहे. कांदा हिंदुस्थान बॅटरीमध्ये आलोय. तर ती बॅटरी जी अर्टिगा बंद पडला बॅटरी, ती जाऊन चेक करूया. त्याला काय सीन आहे बॅटरीचं कळत नाहीये. त्याला बोला चल माझ्यासोबत जाऊन चेक करूयात. जर चार्जिंग संपलं असेल ते येऊन ते रिपेअर करा ना, बॅटरी चेंज करावं लागणार आहे या बॅटरीचं काही काम आहे या बॅटरी डाऊन झालाय काय माहिती नाही. आता तो जाईल चेक करेल तेव्हा तो सांगेल, मग आपण बघूयात काय करायचं ते. आता मी त्या बॅटरीवाला घेऊन आता बघूयात, चेक करून बघेल तो आता काय होतंय. आणि तो सांगेल तो सेल्फ मार लागणार आहे. तो काहीतरी बॅटरीचं कनेक्शन करतो तिकडे. काच बघा किती माखली आहे गाडी रे. हप्ता आठवडा झाला इकडेच गाडी उभी. आठवडा नाही, 3 ते 4 दिवस झाले. हाँ, अभी आया पावरफुल लाइट, हो गया. बैटरी डाउन है पूरा उसका, शायद से पूरा बैटरी गया था शायद उसका, डाउन है. लेकिन क्या होता है ना, सेल्फ चालू रहता है ना तो बैटरी फटाक से डाउन हो जाता है उसका. एक सेल्फ स्टार्ट में गाडी चालू झाली लगेचच. तर चालू तर झाली. आता टायर पंक्चर आहे ते काढून घेऊयात आणि मग सगळं बॅटरी चेक करण्यासाठी. ठीक आहे, आपको छोड़ता हूँ पहले, मेरे को उसको चार्ज होने दे पहले. झाली पुन्हा बंद, एकदा सेल्फ मारली पुन्हा बंद. हाँ, गाड़ी नहीं थी, चालू थे, कंटिन्यू चालू, लेकिन बैटरी पता नहीं अभी इतने दिन से भी हफ्ते हफ्ते भर से इधर ही खड़ी थी. जैसे बैटरी का इशू आ रहा है मुझे. चालू करू रुको, आता परत सेल्फ स्टार्ट मारू बघत. झाली, सेल्फ मारू जाते. गया गया, फिर से गया, बंद हो गया. मारू आ रहा, हो गया. काय problem माहिती नाही, बॅटरी problem, बॅटरी खराब झाली काय कळत नाही. चलो बॅटरी काढून घ्या, घेऊन जातो तो, ते बेस्ट होऊन जाईल. तर इकडे आपलं पाना आहेत की नाही चेक करायला मग.
बडा आहे ना तो छोटा. चला आता डायरेक्ट तो बॅटरी काढून घेऊन जातोय. समजेल म्हणजे बॅटरीचा problem आहे, कसला problem आहे, काय गाडीने त्रास दिलाय मला आज. चला ही बघ आपली बॅटरी, बॅटरी काढली आता आपण. जाऊ आता तिकडे सर्व्हिस सेंटरमध्ये बॅटरीवाल्यांच्या, ती जाऊन चेक करूयात काय बॅटरीचा problem आहे की बॅटरी डाऊन झालाय काय ते, मगच कळेल आपल्याला. चला पावती तर भेटली आपल्याला. बॅटरी चार्ज करायला घेणार ते, आणि जर बॅटरी चार्ज झाली तर बॅटरी करेक्ट आहे समज जाईल, आणि जर बॅटरी चार्ज न झाली तर मग बॅटरी चेंज करावं लागेल. आणि बॅटरी चेंज करायला गेलीस बॅटरी चार्जेस आहे 5,000, 5,000, सॉरी 4,600 रुपयेपर्यंत जाते बॅटरी. म्हणजे आता मोठा फटका पडणार असं मला तरी वाटतं. नक्ष चालला नक्ष स्कूलमध्ये. बाय बाय. चला टाइम झाला 1 वाजलेत आणि आता तेच विचार चालले शुक्रवारच्या बाजारामध्ये काय घेऊया शॉपिंग काय नाही, नुसतं टाइमपास फिरणार आहेत म्हणून आम्ही आता बाहेरच निघाले. थोडा बिल्डिंगच्या खाली मार्केट असतो म्हणून बाहेर निघाले, राऊंड मारतोय. काय भेटते का बघूयात आणि काय भेटते का बघूया, आणि काही ना काय घेणारच आहे, फिक्स आहे. असते काय पूर्ण आम्ही राऊंड मारून आलोय पण काहीच घेतलं नाही आणि काय घेणार पण नाही, नुसतं टाइमपास. उन्हात मध्ये घेऊन आलाय, फिरतोय आता नुसतं. मच्छी घ्यायला गेलो होतो माझ्या मामीकडून, मच्छी घेऊन आलोय. आता घरी जातोय, आता जेवण बनवतो, मस्त पण बनवायचं जेवण. भूक लागली आता, मच्छी बघून आपल्याला भूक लागली. आता बघूया काय बनवेल कोण कशी बनवेल ते. मग तुम्ही फ्राय आणि भाजी करणार, जाऊन मस्त जेवतो आता. आपण कुकीज खाऊयात एक, मला दे, मला दे, thank you. कसं मस्त असं असं वाईट कर, मस्त लागतं कुकीज. नक्ष चला आता कुठे चालला तू? जोराने बोल ना, आवाज येत नाही.
मामाकडे.
का मामाकडे सुट्टी आहे म्हणून.
सुट्टी.
तर आता मी जातो नक्षा सोडायला. 4 दिवस त्याला सुट्टी आहे. आज उद्या नाही, उद्या परवा 2 दिवसांनी घरी काढलेत, पण त्यानंतर उद्या परवा सोमवार मंगळवार कंटिन्यू दिवस त्याला सुट्टी आहे. नाही तर ठीक आहे असतो. तर म्हणून त्याला आता सोडायला मामाकडे. काय प्रॅक्टिस करणार? बॉल नको घेऊ, नाही प्रॅक्टिस करणार तू, नाही प्रॅक्टिस करणार ना तू.
मामा तिकडेच ठेवेल, मामा तुला परत.
अरे मामाचा बॉल, मामा दिला ना तुला बॉल परत तू. अरे नाही, बास्केट नाही, बॉल ठेव इकडेच.
मग काय जमणार ना आपल्याला, बाईकवर आपण आता.
बाईकवर चालले, कार घेऊन चालले आपण. चला याला वेगळं चाललंय. चला याला सोडून देतो मी, आता जातो बाईक घेऊन, म्हणून मी जॅकेट सुद्धा घातलंय. तर ठीक आहे, येऊन तुमच्याशी बोलतो पटकन. आपण ही बाईक घेऊन होतोय, तर आता बाईकचं सर्व कव्हर वगैरे काढून गाडीला कोल्ड स्टार्ट करून घ्या तुम्हाला. शाबाश. 6 वाजून 50 मिनिट झाले, म्हणजे ऑलमोस्ट 7 वाजायला 10 मिनिटं बाकी आहेत. लगेच गाडी चालू केली, कोल्ड स्टार्ट, गाडी कोल्ड स्टार्ट पण केली आहे. थोडं इंजिन थोडा गरम होते आणि मग लगेच जाऊ. नंतर आणि या गाडीवर आम्ही पहिल्यांदा आम्ही तिघे जातात, नक्ष आणि पनू. तो खूप खूप एक्साइटेडमेंट आहे नक्षवर गाडीवर बसण्यासाठी. आणि तो बोलतो की लवकर चला, मला मामाकडे सोडा, म्हणून जातो पटापट, त्याला सोडून येतोय. नक्ष नक्ष इथे बाय नक्ष इथे व्हिडिओ मध्ये. अरे धावतोय कुठे बघ ना इथे. Bye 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 bye, मजा करा. चला बरं नक्षी, बाय बाय बाय, मजा करा. ठीक आहे. काय सर्व घेऊन आलो तो, आणि सर्व यूज कर, फोन नाही यूज करायचा. ठीक आहे, चल बाय, जाऊ आम्ही, बाय. जिजरात पकड. हा बघा, हा नक्ष, ते पनूचं गाव आहे, पनू इथे राहते. या साईडला कुठेतरी, इथे या साईडला कुठे घर आहे. नक्ष बाय, जाऊन फोन कर, तू फोन कर ना पोचल्यावर. ठीक आहे, चल आम्ही घरी पोचल्यावर फोन करतो.
तुम्हाला टाइम लागेल ना बसायला.
हा चल बाय बाय, चल बाय मंकी, बाय बाय. चला आता नक्ष केला दांडीला ते मामाकडे. केस बघा काय धूळ आहे आणि खूप काय किती केमिकल आहे रस्त्यावर, पुरं धूळ धूळ केस कडक कडक झालेत. दिसत नसेल तुम्हाला आता कदाचित, नक्ष खूप लांब गेला आता. हा हे बघा, चला नक्षा सोडला आम्ही आता. आता आम्ही जातो palghar ला पुन्हा. आणि भाई रस्त्याला एवढा धूळ आहे, एवढा धूळ आहे की केस बघ कडक झाले. सकाळीच केस धुतले होते, आता घरी जाऊन परत धुवा लागतील केस. हे काय दिसत पण इकडे स्टेप्स हा बघा ना किती, आणि थोडं हलकाच गारवा आहे. 8 वाजून 20 मिनिट झाले आणि मी नक्षा सोडून आलो सुद्धा. आणि केस बघ असे उभे राहिले, कडक कडक झाले. तुम्ही बाईकवर आहे ना, आणि त्यामध्ये धूळ होतो खूप, त्यामुळे इरिटेट झाले. आणि आता पण मंचुरियन खायचे, ते मंचुरियन खाण्यासाठी बाहेर जातो आता. काय काय याला खायची इच्छा असते काय माहित. मंचुरियन खाऊन, मंचुरियन नाही खाले पण ते चायनीज समोसा खाले. आणि आता तिचा बघ काय चालू आहे, आईस्क्रीम. हे जेवायचं आहे की नाही ते पण तिला माहिती नाही. मला तर जेवायचं, बाय मला जेवण करतो. गाडी बस झाली माझी, गाडी घेऊन आता घरी जातोय. त्यासोबत जाता घरी पाणी नाही म्हणून हा बाटला घेऊन चाललोय. उद्या जायचं मला हळदीला, चर्चगेटला, कफरेडमध्ये. तर मस्त उद्या हळदी जाणार आहे आणि लगेच मी आणि कोण जाणार आहे. जास्त वेळ तर नाही आहे, जाऊन भेटून पुन्हा लगेचच घरी येतील. घरी कधी येतील माहिती नाही, रात्री 11:30 12 1 नंतरच घरी येतील माझ्या माहितीनुसार घरी. तर जेवायला बघा, बोंबीलची कालवण आणि बोंबील फ्राय.